सोयाबीनचा प्लॉट तणनाशक मारला आहे. सोयाबीन आता ताशी लागला आहे. सोयाबीन पतलं झालं. हे बा, ट्रॅक्टरवाल्यानं दाट खोल पेरलं, पतलं झालं. तणनाशक मारायला उशीर झाला तर पार सत्यानाश झाला. तणनाशक मारासाठी जे पाऊस येऊन पडला झड पाच दिवसाची, मग माणसं भेटले नाही, सब धिंगाणा. ठीक आहे, तण होतं, हे तण पा. ठीक आहे, आता हे डवरलं काही तास, काही तास तसेच आहे. आता इथून डवरा चालवता येत नव्हता, केलं तसंच. ते आले का लाईव्ह आले. बेकार का परिस्थिती आहे कास्तकाराची, पार तणानं बुजलाय वावर. पुन्हा डवऱ्याचा दुसरा फेर मारा लागते. दुसरा फेर मारला का तवा जमते. हे वावरात आलो आता, वर्धेवरून आलो, रपकन वावराकडे आलो. द्या तिकडं काय शार आबाय आलाय. हे बा, आता का होते का माहीत, तण भाय बोकाणलं. आता हे निंदा लागते. अरे तुरीचं तास गायब, इथून डायरेक्ट तिथं आहे, डुकरायनं खाल्ली हे तूर. च्या माय, का मंदातलं तास सोडला आहे, बुवाजीन सोडायला लावलं असं. हा काय पट्टा. हम्म. तर एवढी पट्टी गव्हासाठी सोडायला लावली असं. हम्म. बरं आहे. काय म्हणते? Good evening sir, I am from Warud. बरं बाबा, नमस्कार नमस्कार. आलो बा वावरात सोयाबीन पाहाले, धावपळ करत. पावणे सात वाजून राहिले. याड पडली म्हणते. कायची याड आली बे? पोलीस भरतीची? निघ मग आता भावाले कच कच. रामचंद्रपूर इथं आलो बा वावरात. आबाय आलाय तिकडून, काय कुठं आता. अबे सोयाबीन छान आहे म्हणते. इथं तणकट बोकाणलं ना, हे पाय ना तणकट. फ तणनाशकाचा फवारा झाला उशिरा. पाऊस ते मागं चार पाच दिवसात झड आली सोयाबीन पेरल्याबरोबर, आणि मग ऊन तापली. त्या ऊनीत पंधरा दिवस तसंच राहिलं, म्हणजे माणसं भेटले नाही फवारा माराले, लेट झालं तणनाशक.
तणनाशक मारलं, मारलं, लेट झालं थोडंसं तणनाशक. झड लागून पडली ना, तण आलं बोकांडून. हे नवीन व्हेरायटी लावली आता, पाहू आता. ठीक आहे, सोयाबीन गिन चांगला आहे म्हणा, होते का पाहू. पाहतो आता. चलो ठीक आहे, बाय, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्मार्ट दिसत आहे म्हणते तुम्ही. <laughs> का मजा घेता का मी पोट्टे उभे? जय भीम. किती शेती आहे? आहे दहा बारा एकर. धन्यवाद, धन्यवाद, बाय.